श्री स्वामी समर्थ. गुरुजी सांगतात की अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर आणि संघर्षाच्या अग्निदिव्यातून तावून सुलाखून निघाल्यानंतर आता तुमच्या आयुष्यात तो क्षण आला आहे ज्याची तुम्ही चातकासारखी वाट पाहत होतात. मागील काही काळात तुम्ही सोसलेल्या आर्थिक यातना, नात्यांमधील दुरावा आणि नशिबाने दिलेली हुलकावणी आता कायमची संपुष्टात येणार आहे. या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर विश्वातील सकारात्मक ऊर्जा एकत्रित होऊन तुमच्या राशीसाठी एक सुवर्णयोग घडवून आणत आहे. ही वेळ केवळ बदलाची नाही, तर तुमच्या कष्टांचे चीज होण्याची आणि नियतीने तुमच्या झोळीत आनंदाचे दान टाकण्याची आहे. गुरुजी असेही स्पष्ट करतात की ही महाशिवरात्री तुमच्यासाठी केवळ एक धार्मिक सण नसून तो तुमच्या भाग्याचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. जेव्हा साक्षात महादेवाची कृपा आणि शुक्राचे बळ एकवटते तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होऊ लागतात. तुमच्या मनात असलेली भीती, उद्याची चिंता आणि माझे कसे होईल हा प्रश्न आता मनातून काढून टाका. कारण या पवित्र दिवशी नशिबाचा फासा असा काही पलटणार आहे की तुम्ही आजवर पाहिलेली स्वप्ने वास्तवात उतरताना तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी दिसतील. एक गूढ पण अत्यंत शुभ अशी शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहत आहे जी तुम्हाला यशाच्या शिखराकडे घेऊन जाईल. गुरुजींच्या मते ही पहिली मोठी खुशखबर तुमच्या आयुष्यातील काळोख दूर करून प्रगतीचा नवा प्रकाश घेऊन येईल. ही बातमी नेमकी काय असेल आणि ती तुमच्या आयुष्यात कसे आमूलाग्र बदल घडवून आणेल हे जाणून घेताना तुमच्या अंगावर रोमांच उभे राहतील. पण लक्षात ठेवा, हा बदल जितका अनाकलनीय आहे तितकाच तो निश्चित आहे. येणारा काळ तुमच्यासाठी आनंदाची उधळण करणारा आणि समृद्धीचे नवीन दरवाजे उघडणारा ठरेल. तुमच्या संयमाची परीक्षा आता संपली असून विजयाचा गुलाल उधळण्याची वेळ आली आहे याची खात्री बाळगा. गुरुजी सांगतात की या महाशिवरात्रीच्या मध्यरात्रीपासूनच तुमच्या राशीवर महादेवाची एक संरक्षक कवच निर्माण होणार आहे. अनेक वर्षांपासून रखडलेले तुमचे एखादे मोठे काम अचानक मार्गी लागेल आणि हीच तुमची पहिली मोठी खुशखबर असेल. ही बातमी इतकी अनपेक्षित असेल की त्यावर विश्वास ठेवणे तुम्हाला सुरुवातीला कठीण जाईल, पण ती तुमच्या भविष्याचा पाया मजबूत करणारी ठरेल. या पर्वावर ग्रहांची अशी काही युती होत आहे की तुमच्या शत्रूंच्या चाली तुमच्यावर उलटण्याऐवजी त्या निकामी होतील. गुरुजींच्या मते तुमच्या मार्गातील अदृश्य अडथळे आता दूर होणार आहेत. ज्या संधीसाठी तुम्ही वणवण फिरलात ती संधी चालून तुमच्या दारात येईल. ही घटना केवळ योगायोग नसून तुमच्या पूर्वपुणेचे फळ आहे. तुमच्या मनातील भीती आणि अस्वस्थता आता कायमची निघून जाईल. एक प्रकारचा आत्मविश्वास तुमच्यामध्ये संचारणार असून तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय अचूक ठरेल. येणारा काळ तुमच्यासाठी विजयाचा शंखनाद करणारा ठरणार असून समाजात तुमची मान अभिमानाने उंच होईल. आर्थिक बाबतीत सांगायचे झाले तर गुरुजींचे असे मत आहे की महाशिवरात्रीनंतर वृषभ राशीच्या पैशांची चणचण कायमची मिटणार आहे. उत्पन्नाचे असे मार्ग उघडतील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. जुनी देणी, कर्ज किंवा अडकलेली रक्कम अनपेक्षितपणे तुमच्या हातात पडेल, ज्यामुळे तुमचा मोठा मानसिक ताण हलका होईल.
गुंतवणुकीच्या क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी हा काळ सोन्यासारखा असणार आहे. तुम्ही केलेल्या जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा परतावा मिळण्याची शक्यता आहे. पैशांची आवक वाढल्यामुळे घरामध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण होईल. कष्टांचे चीज झाल्यामुळे तुम्हाला मिळणारा पैसा हा स्थिर आणि दीर्घकाळ टिकणारा असेल. गुरुजी सांगतात की आतापर्यंत तुम्ही पैशासाठी धावपळ केलीत, पण आता लक्ष्मी तुमच्याकडे धावत येईल. फक्त आलेला पैसा योग्य नियोजनाने वापरा. पैशांची बचत करण्यासाठी आणि संपत्ती वाढवण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. गरिबीचा आणि अभावाचा काळ आता संपला असून श्रीमंतीचे वारे वाहू लागणार आहेत. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ ऐतिहासिक ठरेल. गुरुजी सांगतात की तुम्हाला मिळणारे प्रमोशन किंवा नवीन नोकरीची संधी ही साधी नसेल, तर ती तुमच्या हुद्द्यात आणि अधिकारात मोठी वाढ करणारी असेल. वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील आणि तुम्हाला असे काही प्रोजेक्ट मिळतील ज्यामुळे तुमची स्वतंत्र ओळख निर्माण होईल. जे लोक बेरोजगार आहेत किंवा नवीन संधीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी महाशिवरात्रीनंतरचे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्या आवडीच्या क्षेत्रात तुम्हाला मोठी संधी चालून येईल. कॉर्पोरेट जगात किंवा सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष मानसन्मान आणि मोठे पद मिळण्याचे संकेत गुरुजी देत आहेत. तुमच्यातील सुप्त गुणांना आता वाव मिळेल. तुमच्या कामाची पद्धत बदलून तुम्ही अधिक प्रभावी बनाल. कामाच्या ठिकाणी असलेले राजकारण आता संपुष्टात येईल आणि तुमची प्रगती कोणालाही रोखता येणार नाही. यशाचे हे शिखर गाठताना तुम्हाला मिळणारा आनंद शब्दांत मांडता येणार नाही. व्यावसायिकांसाठी गुरुजी एक महत्त्वाची गोष्ट सांगतात, ती म्हणजे आतापर्यंत तुमचे झालेले नुकसान भरून काढण्याची वेळ आली आहे. नवीन भागीदारी किंवा नवीन करार तुमच्या व्यवसायाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जातील. बाजारात तुमची विश्वासार्हता वाढेल आणि स्पर्धकांवर तुमची छाप पडेल. व्यवसायात घेतलेला एखादा धाडसी निर्णय तुम्हाला मालामाल करू शकतो. जर तुम्हाला नवीन शाखा उघडायची असेल किंवा नवीन उत्पादन बाजारात आणायचे असेल तर महाशिवरात्रीचा हा मुहूर्त अत्यंत फलदायी ठरेल. परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होण्याचे संकेत मिळत आहेत. तुमच्या कल्पनाशक्तीला आता प्रत्यक्ष व्यवसायाचे रूप मिळेल. ग्राहकांचा ओघ वाढेल आणि तुमची जुनी गिऱ्हाईके पुन्हा तुमच्याकडे परत येतील. गुरुजींच्या मते व्यवसायातील हा बदल तुम्हाला केवळ श्रीमंतीच नाही, तर बाजारात एक ब्रँड म्हणून प्रस्थापित करेल. कौटुंबिक आघाड्यावर गुरुजी असे सांगतात की मागील काही काळातील भांडणे आणि गैरसमज आता धूळ खात पडतील. पती पत्नीमधील दुरावा संपून प्रेम आणि विश्वासाचे नाते पुन्हा बहरून येईल. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद आणि लहानांचे सहकार्य तुम्हाला जीवनात पुढे जाण्यासाठी बळ देईल. ज्यांचे विवाह जुळत नव्हते त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत सकारात्मक आहे. योग्य जोडीदाराचा शोध संपून मंगल कार्य ठरण्याची शक्यता आहे. प्रेमात असलेल्या लोकांसाठी त्यांचे नाते विवाहात रूपांतरित करण्यासाठी हा काळ अनुकूल राहील. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदेल.
गुरुजींच्या मते तुमची मुले किंवा भावंडे तुमच्या प्रगतीचा भाग बनतील. त्यांच्या यशामुळे तुम्हाला समाजात सन्मान मिळेल. घरामध्ये एक आनंदी वातावरण निर्माण झाल्यामुळे तुमचे मानसिक आरोग्य सुधारून तुम्ही अधिक जोमाने कामाला लागाल. आरोग्याच्या बाबतीत गुरुजी असा दिलासा देतात की जुन्या आजारांपासून तुमची सुटका होणार आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि तुम्हाला शारीरिकदृष्ट्या उत्साही वाटेल. योगासने आणि ध्यानधारणा यामुळे तुमच्या सौंदर्यात आणि व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल दिसून येतील. आध्यात्मिक दृष्टिकोनातून महाशिवरात्री तुम्हाला अंतर्ज्ञानाची अनुभूती देईल. तुमची महादेवावरील आणि स्वामींवरील श्रद्धा अधिक दृढ होईल. तुमच्या हातून काहीतरी मोठे पुण्यकर्म घडेल, ज्याचे फळ तुम्हाला येणाऱ्या सात पिढ्यांपर्यंत मिळेल. मनातील अस्वस्थता जाऊन परमशांतीचा अनुभव तुम्हाला येईल. गुरुजी विशेषत्वाने सांगतात की वृषभ राशीच्या लोकांच्या प्रगतीत आतापर्यंत जे काही अदृश्य अडथळे येत होते, मग ती कुणाची वाईट नजर असो किंवा तुमच्या प्रगतीवर जळणाऱ्या लोकांचे कारस्थान, त्या सर्वांचा नाश या महाशिवरात्रीला होणार आहे. अनेकदा तुम्हाला असे वाटले असेल की यश अगदी जवळ येऊन निसटून जाते किंवा कामे शेवटच्या क्षणी बिघडतात. हे सर्व तुमच्या कुंडलीतील दोषांमुळे घडत होते, पण आता साक्षात महादेवाचा त्रिशूळ तुमच्या शत्रूंच्या चालींचा संहार करणार आहे. तुमच्या भोवती एक असे दैवी संरक्षण कवच निर्माण होणार आहे, ज्याला भेदणे कोणत्याही नकारात्मक शक्तीला शक्य होणार नाही. या काळात तुम्हाला काही विशिष्ट स्वप्ने पडू शकतात किंवा अंतर्मनातून काही संकेत मिळू शकतात. गुरुजींच्या मते हे संकेत तुम्हाला येणाऱ्या मोठ्या धोक्यांपासून सावध करतील आणि यशाच्या सोप्या मार्गाकडे नेतील. तुमच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारचा दरारा निर्माण होईल, ज्यामुळे तुमचे विरोधक आपोआप नमते घेतील. हे वर्ष तुमच्यासाठी शत्रुविजय मिळवून देणारे ठरेल. ज्यांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसला त्यांना आता तुमच्या प्रगतीकडे बघून पश्चाताप होईल. पण तुम्ही मात्र सूडबुद्धी न ठेवता केवळ आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करायचे आहे, कारण काळच त्यांचा हिशोब चुकता करणार आहे. तुमच्या आत्मविश्वासाची उंची आता गगनाला भिडणार आहे. पूर्वी ज्या आव्हानांना पाहून तुम्ही डगमगून जायचा, तीच आव्हाने आता तुम्हाला खेळ वाटू लागतील. गुरुजी स्पष्ट करतात की तुमच्यामध्ये एक प्रचंड ऊर्जा संचारणार आहे, जी तुम्हाला थकवा जाणवू देणार नाही. ही ऊर्जा तुम्हाला घरापासून कामाच्या ठिकाणापर्यंत सर्वत्र एक लीडर म्हणून प्रस्थापित करेल. तुमच्या आयुष्यातील हा भाग सर्वात रहस्यमयी पण सर्वात शक्तिशाली ठरणार आहे, जो तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देईल. समारोप करताना गुरुजी अत्यंत आत्मीयतेने सांगतात की महाशिवरात्रीचे हे पर्व तुमच्या आयुष्यातील संघर्षाच्या पुस्तकाचे शेवटचे पान आहे आणि यशाच्या नवीन महाग्रंथाची ही पहिली ओळ आहे. आतापर्यंत तुम्ही खूप सोसले, खूप अपमान गिळले आणि अनेक रात्री रडून काढल्या असतील, पण आता त्या प्रत्येक आसवाचे मोल सोन्यात फिटण्याची वेळ आली आहे. ही महाशिवरात्री तुमच्यासाठी केवळ आनंदाची बातमी घेऊन येणार नाही, तर ती तुम्हाला एक नवीन आयुष्य, नवीन ओळख आणि नवीन सन्मान मिळवून देईल. नशिबाचा फासा पलटला आहे, आता फक्त तुम्हाला तो खेळ जिंकायचा आहे. परंतु गुरुजी एक मोलाचा सल्लाही देतात की जेव्हा नशीब आपल्याला भरभरून द्यायला लागते, तेव्हा पाय जमिनीवर असणे खूप गरजेचे असते.
मिळालेल्या यशाचा कधीही अहंकार करू नका. या महाशिवरात्रीला मिळालेली ही पहिली मोठी खुशखबर हा केवळ ट्रेलर आहे, संपूर्ण चित्रपट अजून बाकी आहे. तुमचे वागणे जितके साधे आणि श्रद्धावान असेल तितकीच महादेवाची कृपा तुमच्यावर निरंतर बरसत राहील. गरिबांना मदत करा, प्राणीमात्रांवर दया करा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अखंड चालू ठेवा, कारण भक्ती जिथे असते तिथेच शक्तिवास करते. शेवटी गुरुजींचा हा शब्द लक्षात ठेवा की जे तुमचे आहे ते तुमच्याकडे नक्कीच येईल आणि जे तुमचे नाही ते जाऊन तुम्हाला अधिक चांगले काहीतरी मिळवून देईल. दोन हजार सव्वीसची ही महाशिवरात्री तुमच्या घरादारात सुखाची उधळण करो आणि तुमच्या सात पिढ्यांचे कल्याण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमचा आत्मविश्वास ढळू देऊ नका, कारण प्रत्यक्ष ब्रह्मांड तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी कामाला लागले आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला या माहितीवर विश्वास असेल आणि महादेवाची कृपा हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय किंवा जय श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर आताच लाईक करा, कारण तुमचे एक लाईक आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते. असेच सविस्तर राशीभविष्य आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.